म्हणजे तुमचं काम शेवटी काम होईल. आज आपल्या भगिनींना मदत झाली पाहिजे. बरं, सगळ्या जातीच्या आहेत ना, त्याच्यात उजवं डावं केलं नाही केलं. माझी अल्पसंख्याकाची असेल अडीच लाखाच्या आत उत्पन्न तिलाही दिलं, बहुजन समाजाची तिलाही दिलं, माझी मागासवर्गीय आदिवासी असेल तिलाही दिलं, भटकी असेल तिलाही दिलं. पण मी आता जातो, बऱ्याचदा बहिणी मला भेटतात, माय माऊली भेटतात, काही म्हणतात दादा आम्हाला नाही मिळालं. मग हळूच विचारलं तुम्हाला दुसरे काय, होय संजय गांधी निराधारमध्ये आम्हाला दीड हजार मिळत आहे. बांधवांनो, ही योजना कुठली तरी एक तुम्हाला मिळेल. तुम्ही इथनं पण दीड हजार घ्याल, तिथनं पण दीड हजार घ्याल, अजून कुठनं घे, मग तर काय शिल्लकच राहणार. किती केलं तर ब्रह्मदेवाला तरी टिकणार. त्यामुळं एक लाभ कुठला तरी माझ्या माय माऊलीला, माझ्या मुलीला, माझ्या बहिणीला मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांनी आता आज पत्र दिलं, मी तो अभ्यास केला, ते करताना असं नुसतं काही आपली तिजोरी ओतू चालत नसते. इन्कम किती येणार, टॅक्स किती गोळा होणार, जीएसटी मध्ये किती येणार, एक्साईज मध्ये किती येणार, मुद्रांक मधनं किती येणार, आणि मग तुम्हाला पगाराला किती लागतात, पेन्शनला किती लागतात, व्याजाला किती लागतात, आणि मग राहिलेल्या योजना आणि त्याच्यातनं लाभार्थी. पहिला तुम्हाला बळ द्यायचं, बळातनं लाभ द्यायचा, अशा पद्धतीची आमची योजना आहे. आणि याकरता आम्ही ते चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना तीन पाच साडेसात माफ केलं, तरी आता दादा वीस हॉर्सपॉवरचं देखील माफ करा. समाधान नाही. म्हणजे वीसचं करताना दहाही करावं लागेल, साडेबाराही करावं लागेल, पंधराही करावं लागेल, साडेसतराही करावं लागेल, वीसही करावं लागेल. मी काय बघतो, जो गरीब आहे, अल्प अत्यल्प, या वर्गाला कसं आधी मिळेल, भूमी त्यांना दुसरं उत्पन्नाचं साधन नाही, त्याला कसं मिळेल, हा माझा प्रयत्न असतो. ज्याची ऐपत आहे तो करतोच आहे ना. आज तुम्हाला तीन गॅस सिलेंडर वर्षाला फ्री, तुमच्या अकाउंटला पैसे जाणार, इथं मध्यस्थी नाही, डायरेक्ट अकाउंटला.